कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. दहीहंडी उत्सवावर पावसाचे सावट, कोकणात मुसळधार पावसाचे थैमान. चिपळूणमध्ये जोरदार पावसामुळे नद्यांना पूर, रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट जारी. नवी मुंबईत पावसाचा हाहाकार, तुर्भे पोलीस ठाण्यात शिरले पाणी. आणि लोटे ग्रामपंचायत पथदिव्यांचे भूमिपूजन, गावातील मार्ग होणार प्रकाशमय. पाहुयात सविस्तर वृत्त. आज राज्यभरात दहीहंडीचा उत्सव आहे. मात्र रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या बारा तासांपासून जोरदार पाऊस कोसळत आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठी नदी जगबुडी नदी धोक्याच्या पातळीजवळ पोहोचली आहे. नदीची धोक्याची पातळी सात मीटर असून सध्या सहा मीटरवरून नदी वाहत आहे. खेड तालुक्यातील काही भागातील रस्ते पाण्याखाली गेले आहेत. पावसाचा जोर कायम असल्यानं नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून विनाकारण नदीकाठी जाणे टाळण्याचं आवाहन केलंय. मुसळधार पावसामुळे दहीहंडी उत्सवावर काही प्रमाणात सावट निर्माण झालाय. प्रशासनाकडून सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. चिपळूण शहरात गेल्या चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे वाशिष्ठी आणि शिवनदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. यामुळे चिपळूण शहर आणि परिसराला पुराचा धोका निर्माण झाला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून चिपळूण नगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन पथक रात्रभर शहरात गस्त घालत होते. वाशिष्ठी नदीची पाणी पातळी सध्या चार पूर्णांक दहा मीटरवर पोहोचली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला असून अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काल रात्री रामपूरजवळ गुहागर मार्गावर दरड कोसळल्यानं वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती, परंतु प्रशासनाने तातडीने कारवाई करत दरड हटवून मार्ग सुरळीत केला आहे. नागरिकांनी आवश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील माखजन बाजारपेठेत रात्री जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे गडनदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आणि नदीचे पाणी थेट बाजारपेठेत शिरले. नदीच्या किनाऱ्यालगत असलेल्या सुमारे दहा दुकानांमध्ये पाणी घुसल्यानं व्यापारी त्रस्त झालेत. यावर्षी पावसाळ्यात तिसऱ्यांदा बाजारपेठेत पाणी शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रात्री बाजारात तीन फुटापर्यंत पाणी साचलं होतं. सतर्क दुकानांनी तातडीने आपल्या दुकानातील माल सुरक्षित स्थळी हलवल्यानं मोठं नुकसान टळलंय. मात्र वारंवार येणाऱ्या पुरामुळे व्यापारी वर्गामध्ये नाराजी पसरली आहे. गड नदीच्या अखेरच्या टप्प्यातील गाळ त्वरित काढण्याची मागणी जोर धरू लागली आहे, जेणेकरून भविष्यात पुराचा धोका टाळता येईल.
चार कॅश माझ्याकडे आहेत माझ्याकडे. दादाला पाठवतोय.
पनवेलमध्ये रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः खंडेश्वर रेल्वे स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. प्रवाशांना रेल्वे पकडण्यासाठी पाण्यातून मार्ग काढावा लागला. यामुळे कामावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांचे मोठे हाल झालेत. स्थानकात पाणी साचल्यानं काही वेळासाठी रेल्वे वाहतूक देखील थांबवण्यात आली होती, ज्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी पसरली होती. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना करण्यात येत आहेत. रेल्वे स्थानक परिसरातील पाणी उपसण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच परिस्थिती पूर्ववत होईल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. सध्या पनवेल आणि नवी मुंबई परिसरात पावसानं काही प्रमाणात उसंत घेतल्याने दिलासा मिळाला आहे. नवी मुंबई शहरात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचल्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. याचा फटका तुर्भे पोलीस ठाण्याला देखील बसला असून पोलीस ठाण्याच्या आवारात आणि कार्यालयीन भागामध्ये पाणी शिरल्यानं पोलिसांना कामकाज करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. पावसामुळे शहरातील अनेक रस्ते जलमय झालेत, ज्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. प्रशासनाकडून युद्धपातळीवर पाणी उपसण्याचं काम सुरू आहे आणि पुढील काही तासांमध्ये परिस्थिती नियंत्रणात येईल असा अंदाज वर्तवला जातोय. नागरिकांनी सतर्क राहावे आणि घरातून कमीत कमी बाहेर पडावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. खेड तालुक्यातील लोटे ग्रामपंचायतच्या वतीनं एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गावात विद्युत पथदिव्यांच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. लोटे ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामदेवता मंदिराकडे जाणारा विठ्ठलवाडी आणि बोरवाडी मार्ग आता प्रकाशमय होणार आहे. या कामासाठी महावितरणकडून पोलचा पुरवठा करण्यात आला आहे. प्रत्येक वाडीमध्ये दहा पोल लावून त्यावर पथदिवे बसवण्यात येणार आहेत. स्वातंत्र्यदिनी सरपंच चंद्रकांत चाळके आणि उपसरपंच निलिमा चाळके यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कामाची सुरुवात करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य मनोहर कालेकर, संकेत चाळके, शीतल ठसाळे यांसह अनेक ग्रामस्थ या भूमिपूजन कार्यक्रमात सहभागी झाले. लोटे ग्रामपंचायतच्या या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
विद्युतीकरणाचा जो प्रश्न होता तो गेली तीन चार महिने सातत्यानं पाठपुरावा करून आमचे लोटे ग्रामपंचायतीचे सदस्य सन्माननीय संकेतजी चाळके, त्याच्यासोबत सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच संकेत चाळके यांनी जो काही लिगल कंप्लायन्स पुरा करायचा असतो त्याच्या माध्यमातून हा सगळा पेपर वर्क करून वाडी न्याय्य गेल्या अनेक वर्षाची जी प्रतीक्षा होती विद्युतीकरणाची ती पथदिवे वाडी न्याय्य वार्ड वाईज सगळ्या ठिकाणी लावण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता आम्हाला एम एस सी बी कडून एक शंभर पोलचा पुन्हा एकदा पुरवठा झालेला आहे आणि ते शंभर पोल आम्ही वाडी न्याय्य प्रत्येक वाडीला दहा दहा पोल अशा पद्धतीने ते देऊ देऊन ते पोल उभे करण्याचं काम आज एकोणऐंशीव्या स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं आम्ही ग्रामदेवता लोटे जाण्याचा जो मार्ग आहे, रहदारीचा जो मार्ग आहे आमच्या विठ्ठलवाडी बोरवाडीसाठी, त्या मार्गावर हे दहा दिवे लावून आज या ठिकाणी आम्ही ओपनिंग करत आहोत.
हे जे विद्युत उपकरणाचा प्रश्न भेडसावत होता त्यामध्ये आपण गावामध्ये शंभर असे पोल होते, त्या पोलवर लाईट नव्हती. असे शंभर पोल आपण पहिल्या दोन टप्प्यामध्ये पूर्ण केलं आणि हा तिसरा टप्पा आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास आपण शंभर पोल बसवतोय. त्यामध्ये आजचा हा पहिला दिवस आहे तो आपण गावदेवी रस्ता, गावदेवी रस्ता ते लोटे विठ्ठलवाडी बोरवाडी असा हा रस्ता आहे. यामध्ये अजिबात लाईट नव्हती आणि या, या माध्यमातून ही लाईट आता पूर्ण होणार आहे. आणि गावामध्ये सर्वत्र इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे इथे रहदारीचं प्रमाण जास्त असतं आणि या रहदारीचा आता हे या सर्व ज्या वाटा आहेत, रस्ते आहेत, पाखाडे आहेत, हा प्रकाशमान होणार आहेत. धन्यवाद.
निर्मल ग्रामपंचायत लोटे यांच्या माध्यमातून हा दुसरा पथदिव्यांचा इथे सोहळ्याचा इथे उद्घाटन सोहळ्याचा इथे कार्यक्रम होतोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं चंद्रकांत चाळके, संकेत चाळके आणि संपूर्ण ग्रामपंचायत टीम यांनी अतिशय उत्कृष्टरित्या गावाला उजेडाकडे नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे संपूर्ण गाव त्यांच्या पाठीशी असून चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करताय असं मी गावाच्या वतीने सांगेन. कारण हा बोरवाडी विठ्ठलवाडी रस्ता आहे, हा दसऱ्याच्या वेळेला आम्हाला जाताना फार अंधार असतो आणि या दसऱ्याच्या अगोदर हे काम होणार आहे. यासाठी मी दत्तवाडी आणि विठ्ठलवाडी या ग्रामस्थांकडून विशेषतः मी ग्रामपंचायत कमिटीचे मी आभार मानतो. एवढंच बोलतो. जय हिंद.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील लोटे तलारीवाडी येथे नंदादीप केमिकलच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या प्रवासी निवारा शेडचे नुकतेच लोकार्पण करण्यात आले. लोटे ग्रामपंचायतचे सरपंच चंद्रकांत चाळके आणि नंदादीप केमिकलचे मालक श्रेयश बापट यांच्या हस्ते नारळ वाढवून आणि फीत कापून या निवारा शेडचे उद्घाटन करण्यात आले. तलारीवाडीतील नागरिक आणि शाळकरी मुलांची मोठी गैरसोय यामुळे टळणार आहे. बस किंवा इतर वाहनांची वाट पाहण्यासाठी त्यांना हक्काचा निवारा मिळाला. तलारीवाडीतील सामाजिक कार्यकर्ते नितीन खरात आणि प्रकाश खरात यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यांनी ग्रामपंचायतकडे ही समस्या मांडली आणि नंदादीप केमिकलच्या सी एस आर फंडातून मदत मिळण्यासाठी पाठपुरावा केला.
लोटे तलारवाडी या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसाठी निवारा शेडची गेल्या कित्येक वर्षाची जी मागणी होती ती नंदादीप केमिकलच्या माध्यमातून या ठिकाणी बापट साहेबांचे चिरंजीव श्रेयश बापट हे उपस्थित आहेत आणि आज या शेडचं, या निवारा शेडचं या ठिकाणी सर्वांच्या साक्षीनं आम्ही या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेले आहे. या उद्घाटन प्रसंगी माझ्यासोबत आमच्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, या तलारवाडी येथील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. मी पुन्हा एकदा माझ्या लोटे ग्रामपंचायतीच्या वतीनं नंदादीप केमिकल्सचे मालक यांना या निमित्तानं हे अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपल्या माध्यमातून झालेला आहे आणि मुलांची गैरसोय या ठिकाणी दूर झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी या शेडचं ओपनिंग झालं असं स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त मी या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेड शहरातील रोटरॅक्ट क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीनं रोटरी शाळेत कॅरम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला शहरातील शालेय विद्यार्थ्यांचा आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आंतरशालेय गटात सोहम राकेश बुटाला याने प्रथम क्रमांक पटकावला, तर अर्जुन विजय खामकर उपविजेता ठरला. खुल्या गटात मुश्ताक मुकादम यांनी बाजी मारली, तर क्षितिज शिंदे उपविजेते ठरले. आंतरशालेय गटात विविध शाळांमधील वीसहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच खुल्या गटातही वीसपेक्षा जास्त स्पर्धकांनी आपली नोंदणी केली होती. गौरव तोडकरी आणि अमेय पाटणे यांनी पंच म्हणून काम पाहिले. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन रोटरॅक्ट क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष यश पाटणे, सचिव गौरव पाडाळकर, खजिनदार तेजस मोदी, दर्शन संसारे, ॲडव्होकेट सिद्धेश बुटाला, निखिल बुटाला, सुदर्शन आखडमल आणि इतर सदस्यांनी केले. त्यांच्या या प्रयत्नांमुळे स्पर्धा यशस्वी झाली. नवी मुंबईतील नेरूळ सेक्टर पंधरामधील इच्छापूर्ती दत्त दिगंबर स्वामी मंदिरात गोकुळाष्टमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. दहा ऑगस्टपासून सुरू झालेल्या या सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं, ज्यात महामंडलेश्वर धर्मसिंधू सद्गुरू दिगंबर स्वामी यांचे मार्गदर्शन लाभले. ओम श्री सद्गुरू सीताराम शांतिस्थान संस्थेने या उपक्रमाचे आयोजन केले होते. सप्ताहात दररोज पहाटे चार वाजता काकडा आरती, दुपारी नामयज्ञ आणि सायंकाळी हरिपाठ व आरती झाली. ह भ प नारायण महाराज काळे यांनी सायंकाळच्या सत्रात कृष्णकथा सादर केली, ज्यामुळे भाविक मंत्रमुग्ध झाले. सोळा ऑगस्ट रोजी काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता झाली. त्यानंतर दिंडी सोहळा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात अनेक मान्यवर आणि भक्तगण सहभागी झाले. मंदिरातील सभासदांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. मठाधिपती महामंडलेश्वर दिगंबर स्वामी यांनी मंदिरात धार्मिक सामाजिक उपक्रमांची माहिती दिली, तर मंदिर संस्थेचे अध्यक्ष आर सी पाटील यांनी उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले.
आज आमच्या संस्थेचा उद्देश नामस्मरण हीच खरी भक्ती आणि ज- नाम हे सुख साधन या तत्वानुसार आम्ही या प्लॅटफॉर्मतर्फे जे काही जनसेवा होईल, मग जिथे दुष्काळ असेल, गोरगरिबांना जर अन्नदान करायचं असेल किंवा कोणी आमच्याकडे जर एखादा गरीब बिचारा आला की ज्याला वैद्यकीय सेवा उपलब्ध करून द्यायची आहे, त्याकरता आम्ही आमच्या सोर्सनी त्यांना वैद्यकीय स्वरूपात रोख किंवा ओळखीच्या स्वरूपात मदतही करून आम्ही देतो. संस्थेतर्फे आम्ही बऱ्याच दरवर्षी म्हणजे नेहमीच आम्ही गरीब गोरगरिबांना वह्या पुस्तकांचं वाटप करतो. आज संस्थेचं कार्य फारच मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. किंबहुना प्रत्यक्ष ही दत्तमूर्ती आहे, ही पूर्ण भारतभर प्रसिद्ध झालेली आहे. आज प्रत्येक लोक आम्ही कोणाच्या आम्ही आतापर्यंत या म्हणजे मूर्तीचं आपापल्या प्रेरणा प्रत्येक युट्यूबला ही मूर्ती घेऊन लोक आपलं आपलं प्रसिद्धी करत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपल्या मंदिराचं नाव इच्छापूर्ती, तर इथे खरोखर इच्छा मागितली जाते आणि ती पूर्ण होते.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.